नमस्कार मैत्रिणींनो, चला तर आज आपण एकदम आगळी वेगळी अशी रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे चिकाच्या वड्या. म्हैस व्याल्यानंतर जे पहिलं दूध काढलं जातं त्या दुधाला चिक असं म्हटलं जातं आणि या चिकाच्या आपण भरपूर दिवस टिकणाऱ्या अशा वड्या बघणार आहोत. ह्या वड्या खायला देखील खूप छान लागतात. यासाठी मी 1 लिटर चीक घेतलेला आहे. हा चीक कुकरच्या डब्यामध्ये घालून कुकरला लावून आपण जशा पद्धतीने भात करतो तशा पद्धतीनं 1 किंवा 2 शिट्टी काढून घ्यायची आहे. 1-2 शिट्टीमध्ये चीक चांगल्या प्रकारे शिजला जातो आणि तो एकदम घट्ट होतो. आपण जेव्हा चीक शिजायला घालतो तेव्हा त्यामध्ये अजिबात पाण्याचा किंवा दुसऱ्या दुधाचा अजिबात वापर करायचा नाही. त्यानंतर आपण शिजवून घेतलेला जो चीक आहे तो चीक कुकर थंड झाल्यानंतर बाहेर काढून घ्यायचा आहे आणि दाखवल्याप्रमाणे किसून घ्यायचा आहे. किसणीने किसून घेतल्यानंतर तयार चीक वाटीने मोजून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅसवरती एक कढई ठेवायची आहे आणि आपण मोजून घेतलेला जो चीक आहे तो चीक या कढईमध्ये घालायचा आहे आणि जेवढ्या वाट्या चिकाच्या घेतलेल्या आहेत तेवढ्या वाट्या तुम्ही साखर घेऊ शकता किंवा आपल्या आवडीप्रमाणे प्रमाण थोडंसं कमी जादासुद्धा करू शकता. चीक घेतल्यानंतर थोडासा परतून घ्यायचा आणि मग आपण मोजून घेतलेली जी साखर आहे ती साखर घालायची आहे. साखर चांगल्या प्रकारे चिकामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि 15 ते 20 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला या मिश्रणाला थोडंसं पाणी सुटतं आणि नंतर मिश्रण एकदम चिकट होतं. 15-20 मिनिटांनंतर त्यामध्ये 1 चमचा चवीसाठी तूप घालायचं आहे आणि वेलची पूड, जायफळ आपल्या आवडीनुसार घालायचं आहे. चिकातील संपूर्ण पाणी आटल्यानंतर आणि त्याचा गोळा होण्याइतपत मिश्रण घट्ट झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. दुसरीकडे एका ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावून आधीच ठेवायचं, त्यामुळे आपल्याला पटकन हे मिश्रण त्यामध्ये घालता येतं. तूप लावलेल्या ताटामध्ये मिश्रण घालून चांगलं पसरून घ्यायचं आहे आणि एखाद्या वाटीनं किंवा उलताण्याच्या साहाय्यानं आपल्याला ते चांगलं प्रेस करायचं आहे. त्यानंतर थोडंसं कोमट असताना त्याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. मिश्रण कोमट असतानाच वड्या कट करायच्या, त्यामुळे वड्या छान पडतात. जर मिश्रण एकदम पूर्णपणे सुकल्यानंतर वड्या पाडायला तुम्ही गेला तर अजिबात वड्या नीट पडत नाहीत, म्हणून मिश्रण कोमट असतानाच त्याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत.
आणि मिश्रण थोडं थंड झालं की वड्या काढून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे आपल्या भरपूर दिवस टिकणाऱ्या अशा चिकाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. या वड्या आपल्याला नेहमीच करणं जमत नाही. ज्या वेळेला हा चीक अवेलेबल असतो तेव्हाच आपण या वड्या करू शकतो. अशा पद्धतीने जर तुम्ही वड्या केल्या तर किमान 7 ते 8 दिवससुद्धा राहू शकतात. चला तर मग तुम्हीसुद्धा अशा पद्धतीच्या वड्या नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या Kolhapuri Style या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.